गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, आता वाजलेत मैत्रिणींनो 8 वाजलेत आणि तुमचं स्वागत आहे मैत्रिणींनो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझी देवपूजा मी करणार आहे आता, जरा तुमच्यासोबत शेअर करा. आमच्या इकडे इतका पाऊस चालू होता रात्री, आत्ता जरा जरा उघडला आहे सकाळी थोडा थोडा, पण अशी भुरभुर चालू आहे दिवसभर रात्रभर. तुका म्हणे माझी हेची सर्व सुख पाहिन देवाची द्वारी. जरा उघडलाय आता, चौकडच पाऊस चालू आहे पण सगळीकडेच. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. शिवशंभो भोळ्या शंकरा, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके मा गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव.
रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरी. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयन, दास रामाचा मटपाय सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदन. जय देव जय देव घालीन लोटांगण वंदिन चरणी, डोळ्यान पाहीन रूप तुझे, प्रेमालिंगन अनंत पूजन, भावे वाळीन मने नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या दृढं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणा विद्यात्मनां प्रकृती स्वभावे करोमि यज्ञं सकल परस्मै. अच्युतं केशवं रामनारायण हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हे देवा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांचे भले कर. तुम्हाला आजचा दिवस चांगला जावा मैत्रिणींनो. तर उदबत्तीचं सांडलंय ते. चला मैत्रिणी, मग व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.